नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
गरज पडल्यास अध्यादेश काढू पण डान्स बारवरील बंदी कायम ठेवू, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे वक्तव्य.
डान्स बार बंदीच्या संदर्भात जेव्हा कायदा मंजूर झाला तेव्हा सभागृहामध्ये तो एकमताने मंजूर झाला. कोणतंही पक्षीय राजकारण आलं नाही. डान्स बार बंद व्हावा अशी सर्वच पक्षांची इच्छा आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्या निर्णयाचा अभ्यास केला जाणार आहे. त्या अभ्यासाअंती कायद्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता असेल तर त्या संदर्भात विधी व न्याय विभागाचं मत घेऊन राज्य सरकार या कायद्यामध्ये आवश्यक असणारा बदल करेल व त्यासाठी अध्यादेश काढून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सर्व पक्षाच्या अनुमतीने त्या अध्यादेशाला मंजुरी प्राप्त करेल.
गिरीश बापटांची कर्तव्यात कसूर, मंत्रिपदाचा गैरवापर केला. स्वस्त धान्य दुकानाच्या निकालाच्या प्रकरणात औरंगाबाद खंडपीठाने केली नाराजी व्यक्त. मिरज पंचायत समितीमध्ये निधी मिळत नसल्यानं एकोणीस सदस्यांनी दिला राजीनामा. निकृष्ट रस्त्यांमुळे अपघात होत असल्यानं अधिकाऱ्यांना डांबर फासण्याचा काँग्रेसचा इशारा. साताऱ्यातल्या पालीमध्ये खंडेराय आणि म्हाळसा देवीचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. भंडाऱ्याची अखंड उधळण करत लग्न पार. युती झाली नाही तर रावसाहेब दानवेंचा पराभव निश्चित, संजय काकडेंचा दानवेंना घरचा आहेर. सांगलीच्या विष्णुअण्णा फळ मार्केटमध्ये फळांची आणि भाज्यांची आवक वाढली तर थंडीमुळे मागणी कमी असल्याने फळे पडून. सिंधुदुर्गात छेड काढणाऱ्या परप्रांतीय रोड रोमियोंना विद्यार्थिनींकडून भर रस्त्यात बेदम चोप.
डोंबिवली पाठोपाठ आता साताऱ्यातील पाटण येथे घरामध्ये पंचावन्न बंदुकीचा शस्त्रसाठा पोलिसांनी केला जप्त.
जम्मू काश्मीर येथे शहीद झालेले लष्करी जवान प्रदीप कुंभार यांच्या पार्थिवावर वाळवा कोरेगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय, धोनी केदारची उत्तम साथ. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।